मुंबई गोवा महामार्गावर बांदा बसस्थानक नजीक असलेल्या दुसऱ्या पुलावरून भरधाव वेगात असलेली कार ओहोळात कोसळली. सनरूफमधून बाहेर पडल्यानं कारमधील सहा जण सुखरूप बाहेर पडले. सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय उचलून मेडिकल कॉलेजमध्ये नेलं. जिल्हा रुग्णालयाची सगळी व्यवस्था मेली. पहिल्या वर्षातले तीन कोर्स शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नाहीत, मग पाच वर्षांनी डॉक्टर बाहेर येणार आहेत की कंपाऊंडर, असा सवाल आमदार निलेश राणेंनी सभागृहात केला. सिंधुदुर्गच्या मेडिकल कॉलेजमध्ये स्टाफची कमी आहे, ही आमदार निलेश राणेंनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे. सिंधुदुर्गात जाईन, तेथील त्रुटी दूर करेन, असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलंय. आता असलेला शक्तीपीठ महामार्गाचा प्लॅन आपल्यासाठी उपयोगाचा नाही. हा प्लॅन एकशे एक टक्के बदलणारच. तो मार्ग गोव्याकडे न जाता झिरो पॉईंट किंवा मळगावकडे जाईल असं पाहणार, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली. पुण्यासाठी निघालेल्या एसटीला समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या एका कॅन्टरनं जोरदार धडक मारली. सुदैवानं या अपघातात प्रवासी किरकोळ जखमी झालाय. दोन दिवस बरसलेल्या पावसानं कुडाळात पूरस्थिती निर्माण झाली आहे. हॉटेल गुलमोहर कुडाळ रेल्वे स्टेशन मार्ग दुकानवाडा पुलावर पाणी आल्यानं मार्ग बंद झालाय. गोवा येथून आंबोली इथं जाणाऱ्या तेलंगणा येथील पर्यटकांच्या गाडीचा दाणोलीत अपघात झाला. ही कार दाणोली बाजारपेठेतील मारुती मंदिराच्या पायरीला धडक बसून पर्यटक किरकोळ जखमी झालाय. कणकवली गणपती साना इथं नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून गडनदीच्या आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आरोंदा मळेवाड रस्त्यावर केरकरवाडी इथं चिंचेची भली मोठी फांदी रस्त्यावर कोसळली. यावेळी मार्गावरून जाणाऱ्या दुचाकीवर ही फांदी कोसळली. यावेळी दुचाकीस्वार दादा पालयेकर गंभीर जखमी झाले आहेत. दोडामार्गात मुसळधार पाऊस बरसतोय. अशातच तिलारी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मात्र अशा परिस्थितीत आपत्ती व्यवस्थापनाची बोट अडगळीत पडलेली पाहायला मिळाली. देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी देवगड तहसीलवर आक्रोश मोर्चा काढला. कणकवली शहरातील बांदकरवाडी येथील ग्रामसेवक सचिन पवार यांच्यावर काही जणांनी धारदार शस्त्रानं हल्ला केला. यात ते गंभीर जखमी झालेत. यात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बांदा मोर्यवाडा येथील व्यापारी प्रशांत नार्वेकर यांच्या घरावर झाड पडून छपराचं नुकसान झालंय. गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसांच्या घराच्या प्रश्नावर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी नऊ जुलैला मुंबईतील राणीबाग ते विधान भवन असा भव्य लॉंग मार्च काढण्यात येणार आहे. मुसळधार वादळी पावसामुळे मालवण तालुक्यातील चौके गावात थळकरवाडीत दोन घरांवर वटवृक्ष कोसळून नुकसान झालंय.
वेंगुर्ला आरवलीतील श्रीदेव वेतोबा मंदिरात हरिनाम सप्ताहाच्या पहिल्या दिवशी श्रीदेव वेतोबाची श्रीकृष्ण पूजा करण्यात आली. कुडाळ तालुक्यातील आवेरे येथील यशवंत चंद्रकांत पालकर यांच्या मालकीच्या सुरंगीच्या जंगलात काही झाडांना पावसाळ्यात बहर आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. रत्नागिरी सातारा जिल्ह्यांना जोडणाऱ्या रघुवीर घाटात दरड कोसळली. यात खेडकडे जाणाऱ्या एसटीतील विद्यार्थ्यांना तब्बल तीन तास बसमध्ये अडकून राहावं लागलं. आर्थिक फायद्यासाठी आईनं आपल्या पाच वर्षाच्या मुलाला विकल्याचा धक्कादायक प्रकार गुहागरमध्ये घडलाय. यात आईसह सत्यवान पालशेतकर याला पोलिसांनी अटक केली आहे. मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आल्यानं गोव्यातील शाळांना चार जुलैला सुट्टी देण्यात आली आहे. याबाबतचा आदेश देण्यात आला आहे. राज्यात गुरुवार तीन जुलै ते शनिवार पाच जुलै दरम्यान कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यातील अनेक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या कमी होते. ही पटसंख्या कमी असली तरी शाळा बंद केली जाणार नाही असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. राज्यात कुपोषित बालकांची आकडेवारी चिंताजनक असल्याचं एका सर्वेक्षणातून समोर आलंय. तब्बल एक लाख ब्याऐंशी हजार चारशे त्रेचाळीस बालकं कुपोषित असल्याची सरकारची आकडेवारी आहे. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी तिचे वडील सतीश सालियान यांनी दाखल केलेल्या याचिकेवर भूमिका स्पष्ट करण्यासाठी हायकोर्टानं राज्य सरकारला दोन आठवड्यांची अंतिम मुदत दिली आहे. इंडोनेशियाच्या जावा बेटावरून बालीकडे निघालेली एक फेरीबोट समुद्रात बुडाल्यानं किमान चार प्रवाशांचा मृत्यू झालाय. अडतीस जण अद्यापही बेपत्ता आहेत. आतापर्यंत तेवीस जणांना वाचवण्यात यश आलंय.